नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्याला तर सुरुवात झालेली आहे आणि येत्या पाच डिसेंबरला पहिला गुरुवार असणार आहे आणि यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार आलेले आहेत. चार गुरुवार असो किंवा पाच, पण हे व्रत तसं संपूर्ण महिनाभर चालतं आणि त्यामुळे स्त्रियांना भरपूर प्रश्न पडतात की या दिवशी गुरुवार आहे, त्यामुळे घरातील फरशी पुसावी का, केस धुवावे का. त्याबरोबरच हे व्रत संपूर्ण महिनाभर चालतं, त्यामुळे सर्व स्त्रियांना प्रश्न पडतो की या महिन्यात पिरियड्स आले, मासिक पाळी आली तर आपण हे व्रत कसं करावं, कोणते नियम पाळणं गरजेचं आहे आणि त्याबरोबरच महिलांनी कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, अशा खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये कोणतीच शंका उरणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या सर्व शंकांचं निरसन होईल. आणि जरी तुम्हाला एखादा प्रश्न अजून पडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी नक्की त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. तर लगेच वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी अनेक भाविक भक्त श्री महालक्ष्मीचे अगदी मनोभावे पूजन करतात, कारण माता लक्ष्मीच्या कृपेनेच आपल्याला सर्व काही सुख, समाधान, ऐश्वर, धनसंपत्ती मिळत असते, संसारात सुख शांती येत असते. असे म्हणतात की ज्या घरात माता लक्ष्मीची कृपा असते त्या घरात कधीच कशाची कमतरता भासत नाही. त्यामुळे आपल्या इच्छापूर्तीसाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण सर्वांनी मार्गशीर्ष महिन्यामधील दर गुरुवारी माता लक्ष्मीची अगदी मनोभावे पूजा करायची आहे. पण ही पूजा करत असताना किंवा करण्यापूर्वी अनेक जणांना अनेक प्रश्न पडतात, तर या व्हिडिओमध्ये मी सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहे. तर पहिला प्रश्न असा आहे की ही पूजा कोणी करावी? तर हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत कोणतीही कन्या, स्त्री, पुरुष, गर्भवती स्त्रिया सर्वजण करू शकतात. फक्त गर्भवती स्त्रियांसाठी काही नियम आहेत, ते मी पुढे सांगेन. त्यानंतर पुढचा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या दर गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं अंगण आणि घर स्वच्छ झाडून काढायचं आहे. जास्त साफसफाई आपल्याला या दिवशी करायची नाही, कारण आपण गुरुवारच्या दिवशी जास्त साफसफाई करत नाही. त्यामुळे तुम्हाला जी काही साफसफाई करायची असेल ती आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे बुधवारीच करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही गुरुवारी घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडीशी हळद मिसळून त्या पाण्याने फक्त पूजेपुरतीच जागा साफ करून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी पूजा मांडायची आहे आणि सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यामुळे घराचं शुद्धीकरण होतं, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमूत्र हे अत्यंत पवित्र मानलं जातं. त्याबरोबरच गुरुवारी आपली पूजा मांडणी असते, उपवास असतो आणि आपण गुरुवार असल्यामुळे केस धुवू शकत नाही, तर तुम्ही बुधवारीच केस धुवून घेऊ शकता. आणि जर काही कारणास्तव तुम्हाला गुरुवारीच केस धुणं गरजेचं पडलं तर मग पाण्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून त्या पाण्याने केस धुवायचे आहेत, त्यामुळे थोडेसे दोष कमी होतात. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही मात्र बुधवारीच केस धुवायचे आहेत. गुरुवारी केस धुतल्यामुळे आपला गुरुग्रह कमजोर होतो आणि त्यामुळे आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते, त्यामुळे शक्यतो गुरुवारी केस धुवत नाहीत.
त्याबरोबर पुढचा प्रश्न म्हणजे ही पूजा कधी करावी, सकाळी की संध्याकाळी? तसं तर आपण ही पूजा शक्य होईल तितक्या सकाळी लवकरच करायची आहे, कारण सकाळची वेळ अतिशय शुद्ध, सात्विक आणि पवित्र असते. पण आता सध्या धावपळीच्या जगामध्ये लोकांना फारसा वेळ मिळत नाही, त्यामुळे सकाळी तर जमतच नाही, त्यामुळे सायंकाळी केली तरीसुद्धा चालते. सायंकाळी पाच ते सात या वेळामध्ये सुद्धा तुम्ही ही पूजा मांडू शकता. ती सुद्धा तिन्ही सांजेची वेळ आहे, लक्ष्मी येण्याची वेळ आहे, ती सुद्धा वेळ अतिशय शुभ आहे. त्यामुळे तुम्हाला सकाळी नाही जमलं तर सायंकाळी केली तरी पण चालेल, किंवा सकाळी पूजा मांडणी करून सायंकाळी कथा जरी वाचली तरी सुद्धा चालेल. त्यानंतरचा सर्व स्त्रियांना पडणारा अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या महिन्यामध्ये एखाद्या गुरुवारी जर एखाद्या स्त्रीला मासिक पाळी आली तर काय करायचं? पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या गुरुवारी जरी एखाद्या स्त्रीला मासिक पाळी आली तर त्यांनी या दिवशी पूजा मांडायची नाही, उपवास मात्र स्वतः करायचा आहे, कथा ऐकायची आहे. तुमच्या घरामध्ये पूजा करणारं दुसरं कोणी पुरुष असेल, आपली मुलगी असेल किंवा एखादी स्त्री असेल, ती कोणी तुमच्याऐवजी पूजा करू शकत असेल तर नक्कीच त्यांच्याकडून पूजा करून घ्या. त्यांना कथा वाचायला सांगा आणि तुम्ही फक्त ती ऐका. आणि जर तुमच्या घरामध्ये करण्यासारखं कोणीच नसेल, कोणी करू शकतच नसेल, मात्र आपल्याला त्या दिवशी पूजा मांडणी न करता उपवास करायचा आहे, कथा ऐकायची आहे, मोबाईलवर पण ऐकली तरीसुद्धा चालेल. काही जण म्हणतात की पहिल्याच गुरुवारी अडचण आली तर काय करायचं? जरीही पहिल्या गुरुवारी मासिक पाळी आली तर कोणतीही शंका मनामध्ये आणू नये, कारण ही नैसर्गिक गोष्ट आहे. दुसरं कोणी करणारं असेल तर त्यांच्याकडून करून घ्या, नाही तर फक्त उपवास करा, कथा ऐका आणि त्या दिवशी पूजा मांडणी न करता उरलेले पुढचे गुरुवारसुद्धा तुम्ही फक्त करू शकता. उद्यापनाच्या वेळी जरी आपल्याला अडचण आली तर काय करायचं? कारण हे गुरुवारचं व्रत केलं तर त्याचं उद्यापन करणं हे गरजेचं आहे. उद्यापन जर नाही केलं तर आपल्याला या व्रताचं फळ मिळणार नाही आणि हे व्रत अपूर्ण राहील. त्यामुळे आपल्याला उद्यापन हे करायचंच आहे. शेवटच्या गुरुवारी जरी तुम्हाला अडचण आली तरी उपवास करायचा आहे, कथा ऐकायची आहे. दुसऱ्या कोणाकडून पूजा करणं शक्य असेल तर करून घ्या, नसेल तर मग त्या पुढच्या पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी केलं तरीही चालू शकतं, कारण शेवटी भाव आणि श्रद्धा जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळे हे गुरुवारचं व्रत केलं तर या व्रताचं उद्यापन मात्र निश्चितपणे करावं. त्यानंतर पुढचा देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आपण पहिल्या गुरुवारी कलशावर जो नारळ ठेवतो तो जर तडकला तर काय करायचं? जर नारळ तडकला तर तो सामान्य आहे, कारण आता हिवाळा आहे, त्यामुळे नारळ तडकू शकतो. त्यामुळे कोणतेही गैरसमज करून न घेता आपण तो नारळ विसर्जन करून त्या ठिकाणी दुसरा नारळ घेऊ शकतो. त्याबरोबर असे पण काही जण विचारतात की पहिल्या गुरुवारी आपण जो नारळ वापरला आहे तोच नारळ आपण पुढच्या गुरुवारी पण वापरायचा का? तर हो, प्रत्येक गुरुवारी उद्यापनावेळी पण आपल्याला तोच नारळ वापरायचा आहे आणि उद्यापन झाल्यानंतर आपण तो नारळ विसर्जन करायचा आहे पाण्यामध्ये. त्याबरोबरच विड्यावरचं साहित्यसुद्धा आपण लक्ष्मी मातेसमोर जो विडा ठेवतो पहिल्या गुरुवारी विड्यावरती खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी हे सर्व साहित्य पण आपण पहिल्या गुरुवारी आणि प्रत्येक गुरुवारी तेच वापरायचं आहे आणि उद्यापन झाल्यानंतर मग आपण ते विसर्जन करू शकतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न म्हणजे गर्भवती स्त्रिया हे व्रत करू शकतात का? तर हो, गर्भवती स्त्रियासुद्धा हे व्रत करू शकतात. पण असं म्हणतात की सातव्या महिन्यानंतर आपण ही पूजा करायची नसते. सातव्या महिन्याच्या अगोदरचा जर तुम्हाला महिना चालू असेल तर तुम्ही ही पूजा मांडू शकता. उपवास मात्र आपण बाळाची काळजी घेऊन करायचा आहे किंवा यावर्षी नाही केला तरीही चालू शकतं किंवा मग तुम्ही भरपूर फळे, दूध किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन अशा प्रकारे उपवास मात्र नक्की करा. तसेच या दिवशी फक्त गुरुवारच्या दिवशी शक्यतो ब्रह्मचर्य पाळा. घरामध्ये अजिबात मांसाहार करू नका किंवा बनवू पण नका. शक्यतो सात्विकच आहार घ्या. आपल्या दारामध्ये जर एखादी गाय आली किंवा एखादा प्राणी आला तर गाईला घास द्या किंवा कोणती स्त्री जर आपल्या घरामध्ये आली तर तिला तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध देऊ शकता किंवा हातावर थोडी साखर तरी नक्की द्या, तिला हळदी कुंकू लावा. कारण लक्ष्मी आपल्या घरामध्ये कोणत्या रूपात येते हे आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे या महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा किंवा प्रत्येक व्यक्तीचा आपण आदरच करायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न असा की margashirsha महिन्यामध्ये प्रत्येकजण देवीची ओटी भरतात. जर तुम्ही पहिल्या गुरुवारी ओटी भरली तर आपल्याला प्रत्येक गुरुवारी तीच ओटी ठेवायची आहे का? तर हो, पहिल्या गुरुवारी जरी तुम्ही ओटी भरली तर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी तीच ओटी ठेवायची आहे. आणि उद्यापन झाल्यानंतर त्या ओटीतील ब्लाऊज पीस वगैरे सर्व साहित्य आपण वापरायचं आहे. त्यामुळे ओटीमध्ये साहित्य चांगलंच ठेवा, जेणेकरून त्याचा वापर आपल्याला करता येईल किंवा कोणाला जरी दिलं तरी त्याचा वापर त्यांच्यासाठी नक्की होईल किंवा मग तुम्ही शेवटच्या गुरुवारी जरी ओटी भरली तरीही चालू शकेल. त्याबरोबर असा प्रश्न देखील अनेकजण विचारतात की उद्यापनासाठी आम्हाला पाच सात सुवासिनी किंवा कुमारिका नाही मिळाल्या तर आम्ही उद्यापन कसं करायचं? या दिवशी खरं तर तुम्हाला पाच, सात किंवा नऊ अशा कुमारिका किंवा सुवासिनी मिळाल्या तर तुम्ही त्यांना बोलावून नक्कीच उद्यापन करू शकता. पण जर तुम्हाला नाही मिळाल्या तर तुम्ही एखादी जरी कुमारिका किंवा एखादी जरी सवाष्ण स्त्री आली ना तरीसुद्धा तुम्ही तिला हळदी कुंकू देऊन हातावरती एखादं फळ, व्रतकथेचं पुस्तक देऊन तिला नमस्कार करून अशा पद्धतीने पण उद्यापन करू शकता. थोडक्यात काय मिळतच नसेल तर मग एखादी जरी कुमारिका किंवा सवाष्ण स्त्री आली तरीही चालू शकतं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला margashirsha महिन्यात महिलांना पडल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.